Bharat Ratna Maulana Azad social education and sports असोसिएशनतर्फे तेराव्या वर्षी सलग आयोजित शिक्षक दिन सोहळा तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महात्मा फुले सभागृह, वानवडी इथं मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दोनशे डॉक्टर सर्वपल्ली आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षकांना तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना प्रदान करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सल्लागार व भाजप प्रवक्ते अली दरुवाला, माजी नगरसेविका नंदा लोणकर, डॉक्टर सलीम बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मजहर मण्यार आणि ॲडव्होकेट रहमान आसिफ शेख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. अध्यक्ष अमानत शेख, सचिव आदम सय्यद, उपाध्यक्ष मुबारक जमादार, अल्ताफ शेख आणि इक्बाल अन्सारी यांच्या नेतृत्वाखाली गेली तेरा वर्ष शिक्षक दिनाचं औचित्य साधून शिक्षकांच्या कार्याला सलाम करण्यात येतो. प्रेरणादायी भाषणे, सांस्कृतिक व संगीत सादरीकरणांनी सोहळा रंगतदार झाला. या यशस्वी आयोजनासाठी प्रोफेसर डॉक्टर नासिर शेख, मीना नेल्सन, आमिर शेख, सलमान शेख, अली शेख व शहबाज शेख यांचे विशेष योगदान राहिले. ज्ञानदान आणि शिक्षणाच्या माध्यमातून भावी पिढ्यांना घडवणाऱ्या शिक्षक व विद्यार्थ्यांचा सन्मान हा सोहळा संस्मरणीय ठरला.